गेलं वर्षभर संपूर्ण महाराष्ट्राने ज्या एका बाईचा थिल्लरपणा अनुभवला, पाहिला, तीच बाई आज आमचे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांना असं म्हणत आहे की नरेश म्हस्के हे थिल्लर आहेत, छिछोरे आहेत. आता छिछोरे या शब्दाचा अर्थ मला सुद्धा कळला नाही, परंतु छिछोरेपणा काय असतो तो खरं म्हणजे ही बाई गेली 2 वर्ष दाखवत आहे अख्ख्या महाराष्ट्राला. ती असं म्हणत आहे की जे कोणते 2 खासदार उबाठाचे तुमच्या शिवसेनेत येत आहेत त्यांची नावं उघड करा. आता तुमच्या प्रवक्त्यांनी संजय राऊत यांनी असं म्हटलं की आमच्याकडे शिवसेनेतील काही आमदार